दरम्यान उद्या केंद्रीय सुरक्षा समितीची नवी दिल्लीत बैठक असणार आहे. मोदींच्या अध्यक्षतेत ही बैठक पार पडणार आहे. त्यापूर्वी केंद्रीय मंत्रिमंडळाची पहलगाम हल्ल्याप्रकरणी बैठक होणार असल्याची माहिती मिळतेय. पहलगाममध्ये दहशतवादी भ्याड हल्ला करण्यात आला आणि यात 26 पर्यटकांचा मृत्यू झाला. त्यातील 6 पर्यटक महाराष्ट्रातले होते आणि त्यानंतर कारवाईला वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता पाकिस्तान आणि भारतातला संघर्ष आता टोकाला जाताना दिसतोय आणि त्याचबरोबर भारताकडून सुद्धा पाकिस्तानला चोख प्रतिउत्तर दिलं जात आहे. त्याचबरोबर कारवाईला आता वेग आलेला आहे. प्रत्येक वाहनाची, प्रत्येक व्यक्तीची चौकशी केली जाते, तपासणी केली जाते. त्याचबरोबर आता सध्या आपण पाहतोय केंद्रीय सुरक्षा समितीची उद्या नवी दिल्लीत बैठक पार पडणार आहे आणि त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेत ही बैठक होणार आहे. पहलगाम हल्ल्याप्रकरणी या बैठकीत चर्चा होणार आहे. सुरक्षा समितीच्या बैठकीपूर्वी केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक असणार आहे. केंद्रीय सुरक्षा समितीची उद्या नवी दिल्लीत बैठक आहे. नवी दिल्लीत आता घडामोडींना वेग आलेला आहे. पहलगाममध्ये दहशतवादी भ्याड हल्ला करण्यात आला. संपूर्ण देशभर संतापाची लाट उसळलेली आहे. निषेध करण्यात येतोय, मोर्चे काढण्यात येत आहेत, पाकड्यांचे झेंडे जाळण्यात येत आहेत, पायदळी तुडवण्यात येत आहेत आणि त्याचबरोबर पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा सुद्धा दिल्या जात आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर आता भारत सुद्धा त्याच प्रखरतेने उत्तर देताना दिसतोय पाकिस्तानला.